सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना सर्वांचं मनापासून स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी एक खमंग कांद्याचं थालीपीठ वेगळ्या पद्धतीनं बनवलेलं आहे. ती रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करते आणि त्यासाठी काही साहित्य लागते, काय काय लागतं ते आपण पाहूयात. त्याच्यासाठी जिरे घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे चिरून बारीक, कढीपत्त्याची बारीक थोडेसे बारीक बारीक करून घेतलेला आहे कढीपत्ता, थोडंसं धना पावडर मी घातलेला आहे आणि हळद घातलेला आहे, थोडासा कांदा लसूण मसाला मी ॲड करते त्याच्यामध्ये आणि थोडंसं तिखट घालते आणि कसुरी मेथी चवीनुसार आणि आपल्याला लागेल असं थोडंसं मीठ आणि हिंग पावडर. लसणाची एक किंवा दोन अशा पाकळ्यासुद्धा तुम्ही बारीक बारीक असं करून घालू शकता त्याच्यामध्ये. लसणाची पेस्ट करून करून तुम्ही घालू शकता. हे सगळं मिक्स करायचं. हे थालीपीठ आपण असं मिक्स करून आणि आपण ह्या कढईत असं लावलेलं आहे. त्याच्याखाली मी तेल लावलं होतं आधी, कारण ते तेल नाही लावलं तर चिटकून राहतं, तेल लावल्यानंतर चिटकणार नाही. आणि हे असं करून घ्यायचं आणि याच्यामध्ये असं थोडंसं तेल सोडायचं आणि त्याच्यानंतर मी हे गॅस चालू करते आणि हे कुकर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. आपण हे कढई जे लावलं आहे ना, ते कढई ह्याच्यामध्ये ठेवायची अशी आणि हे झाकण आहे ना, हे झाकण लावून घ्यायचं. आणि 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. हे लावून घेतलेली आपण शिट्टी आणि 2 किंवा 3, आणि जर समजा बघायचं जर थालीपीठ नाही आपलं शिजलं तर अजून 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. माझं हे कुकर खूप जुन्या पद्धती जुन्या आहे आणि माझ्याकडे बोर आहे. बोरचं पाणी असल्यामुळे हे तुम्हाला दिसत असेल असं हे क्षार आहेत, हे किती जरी आपण घासले तर नाही निघत आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसत असेल.
आज आपण उकडीचं थालीपीठ बनवत आहे. त्याच्यासाठी आम्ही कांदा आणि लसूण दोन्ही पेस्टच ॲड करून केलेलं आहे उकडीचं थालीपीठ. तर काही काही ठिकाणी खंडोबा देवाला कांदा लसूण पेस्ट उकडीच्या थालीपीठामध्ये ॲड करतात, अशी परंपरा आहे आणि कांदा लसूण चालतं अशी ते तिथं रीत आहे. तर काही काही ठिकाणी उकडीच्या थालीपीठामध्ये कांदा लसूण पेस्ट नाही चालत आहे. तर तुमचा ऑप्शनल विषय आहे, तुमच्या तुमच्या परंपरेप्रमाणे तुम्ही कांदा लसूण ॲड करू शकता किंवा तुमची परंपरा नाही कांदा लसूण खात तर तुम्ही कांदा लसूण पेस्ट घालू नका. तर त्याच्याऐवजी कोथिंबीर, जिरा, ओवा आणि असं तुम्ही घालू शकतात, हिंग त्याच्यामध्ये घालू शकतात, ते पण थालीपीठ छान होतं. तर उकडीचे मोदक गणपतीला आवडतात, कानवले जसे करतात तसंच हे उकडीचं थालीपीठ खंडोबा देवाला अतिशय प्रिय आहे. तर हे आवर्जून रविवारी श्रावण मासी चंपाषष्ठीला आवर्जून केलं जाते. तर हे असं थालीपीठ करा आणि नैवेद्य दाखवा. माझा व्हिडिओ.